प्रभाग क्रमांक 17. चाळीसगाव नगरपालिकेला 106 वर्षाची मोठी परंपरा लाभली आहे. उत्तर महाराष्ट्रातील मध्यवर्ती शहर असा भौगोलिक भवताल चाळीसगावला लाभला असून गत 3.5 वर्षात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दमदार व दूरदृष्टीच्या नेतृत्वाखाली हजारो कोटींची विकास कामे शहरात साकारली आहेत. यामुळे संपूर्ण शहराचा चेहरामोहरा बदलला आहे. बदल घडू शकतो हा विश्वास शहरवासियांमध्ये निर्माण झालाय तो यामुळे. विकासाची ही एक्सप्रेस प्रभाग क्रमांक 17 मध्येही पोहोचली आहे. स्मार्ट प्रभाग स्मार्ट चाळीसगाव अशी ही जलद विकासाची जिवंत कहाणी आहे. प्रभागांमधील रस्ते, गटारी, पाणी पुरवठा अशा मूलभूत सुविधा मार्गी लागल्या आहेत. यापुढेही प्रभाग विकासाचे हे मिशन सुरूच राहणार आहे. प्रभाग क्रमांक 17 चाळीसगाव शहरातील सर्वाधिक वेगाने विकसित झालेला, रस्ते काँक्रिटीकरणाने जवळजवळ पूर्णत्वास आलेला आणि राहणीमानाच्या दृष्टीने उच्च दर्जाचा मान मिळालेला हा प्रभाग आज ज्या उंचीवर आहे त्यामागे आमदार मंगेशदादा चव्हाण यांची सूक्ष्मदर्शी विचारशक्ती, नियोजनातली दूरदृष्टी आणि विकासाच्या कामांप्रतीची नितांत निष्ठा हेच आहे. दादांच्या कार्यपद्धतीत एक वेगळा गुण दिसतो. या प्रभागात 4.47 कोटी रुपयांची कामे पूर्ण झालेली आहेत. 3.50 लाख रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत आणि 1.45 कोटी रुपयांची कामे प्रस्तावित असून एकूण 9.42 कोटी रुपयांचा निधी प्रभाग क्रमांक 17च्या सर्वांगीण वाढीसाठी वापरला गेला आहे. आमदार मंगेश दादांच्या विकास दृष्टिकोनातून छाया दिग्राम व पोद्दार शाळा परिसरातील सर्व रस्त्यांचे 1 कोटी रुपये खर्चून व्यापक सुधारणेचे काम करण्यात आले. शिक्षण क्षेत्राजवळील रस्ते सुरक्षित, सुटसुटीत आणि दर्जेदार असावेत यासाठी आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी विशेष लक्ष घातले. पुढे संगम हॉटेलपासून नारायणभाऊ अग्रवाल यांच्या घरावरून डांबरी रोडपर्यंतचा महत्त्वाचा दुवा 50 लाख रुपये खर्चून सुधारण्यात आला. श्रीराम मराठा मंगल कार्यालयाजवळील खुल्या जागेचे सुशोभीकरण 50 लाख रुपये निधी वापरून करण्यात आले, ज्यामध्ये वॉल कंपाऊंड आणि रिटेनिंग वॉलच्या बांधकामाचा समावेश आहे. सीतामाई नगरातील ओपन स्पेसला नवे स्वरूप देताना आमदार मंगेश दादांनी नागरिकांच्या सामाजिक गरजांचा विचार करून नारायणभाऊ अग्रवाल यांच्या घराच्या पाठीमागे 30 लाख रुपये खर्चून सभागृहाचे बांधकाम केले आहे. याच विकासधारेत संत परंपरेला अभिवादन करत जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिर परिसरातील सुशोभीकरणासाठी 30 लाख रुपये वापरून पेवर ब्लॉक बसवणे आणि ओटा बांधकाम करण्यात आले. ही कामे परिसराला सौंदर्य आणि सुविधा या दोन्हींची जोड देतात. या प्रभागातील रात्रीचे सुरक्षित रूप म्हणजे 1 कोटी रुपये खर्चून बसवण्यात आलेली सोलर स्ट्रीट लाईट्सची आधुनिक व्यवस्था.
आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात विकास हा केवळ कामांचा तक्ता नसून नागरिकांच्या जीवनमानाला उजाळा देणारी सततची यात्रा आहे. चला तर मग, आपल्या प्रभागाला विकासाच्या वाटेवर आणखी पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध होऊया. स्वच्छ, सुंदर व the best Chalisgaon असा ध्यास असणाऱ्या भाजपच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांना, तसेच प्रभाग क्रमांक 17 मधून सर्वसाधारण महिला अ गटातून सामाजिक कार्यकर्ते विशाल राजपूत यांच्या पत्नी उज्ज्वला विशाल राजपूत यांना व नागरिकांचा मागास प्रवर्ग ब गटातून प्रशांत शामराव कुमावत यांना कमळ या निशाणीसमोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. भाजपला मत, विकासाला मत.